Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव ओम सुतार. मी पीक सल्लागार SV agro solution private limited या अंतर्गत काम करत आहे. इथं आपण बटाट्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. तरी पहिल्यांदा आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया. तुमचं नाव?
नमस्कार नमस्कार. माझं नाव अभिजित नागमल आहे. मी वडगावच्या स्वामीच आहे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आपली ही व्हरायटी दिसते, ही व्हरायटी आहे FC 11ची. आता ह्या प्लॉटला जवळपास 9 दिवस झालेले आहे.
बरं, ह्याला आपण एसव्हि तंत्रज्ञान कशा प्रकारे वापरलेलं आहे?
एसव्हि तंत्रज्ञान आपण पहिल्या स्टार्टिंगला के ड्रिप वापरलेलं आहे, एसव्हि के ड्रिप वापरले, एसव्हि K59 वापरलेलं आहे आणि त्यानंतर एसव्हि शुगर वापरलेला आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आपण हे एसव्हीचं body size SV size builder आहे हे वापरलेलं आहे.
बर, size builder. बर, तुम्हाला SV59 जे आहे आणि एसव्हि के ड्रिप ते सोडल्यानंतर काय जाणवलं? म्हणजे मुळी म्हणजे जे आरा सुटतात आणि बटाट्याची सेटिंग होती त्याच्या संबंधी तुम्हाला काय वाटलं?
म्हणजे आरा भरपूर लागलेली आणि सेटिंग पण चांगली झाली आणि बटाट्याची साईजला पण थोडाफार फरक पडला.
बरोबर. तुम्ही एक साधारण किती दिवसानंतर ना SV59 आणि एसव्हि के ड्रिप दिलं होतं?
साधारणतः पहिला आपला टप्पा होता बटाटा लागल्यापासून पहिल्या स्टार्टिंगला आपण के ड्रिप आणि K59 साधारणतः एक 25 ते दिवसात दिलं होतं.
दिलं होतं. बरोबर
त्यानंतर टप्प्याटप्प्यानं जशी फवारणी होईल त्या टप्प्यामध्ये आपण ते सोडलेलं आहे.
बरोबर. त्यानंतर ना आपण बघितलं की जी शुगर बन आहे ते आपण तुम्ही एक 50 दिवसाच्या आतमध्ये, 50 ते 55 दिवसाच्या आतमध्ये, जेणेकरून बोर जे आहे, बोर म्हणजे लिंबोळ्या एवढा जो बटाट्याचा आकार झालेला आहे त्या स्टेजमध्ये दिल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं शुगर बनमुळे?
म्हणजे आपली जी बोरची साईज होती ती आता बोर साईज भरपूर मोठी झालेली आहे.
हा,
तुम्हाला दाखवायला गेलं तर बघा इथं बोरची साईज दिसते सरळ सरळ. आपली बोरची साईज बघून घ्या तुम्ही. उचल रे. बघा आता ही आपली बोरची साईज झालेली आहे.
बरोबर.
या प्रकारे बोरची साईज झालेली आहे बघा.
तरी बटाट्याची खाली सेटिंग किती आहे?
आपल्या झाडाला कमीत कमी एक 5 ते 6, 5-6 संख्या आहे आणि बटाटा पण चांगला आहे. यंदा पाऊस काळ जास्त असून देखील चांगला माल निघेल अशी अपेक्षा आहे.
बरं बरं बरोबर. 90 दिवसाचा प्लॉट आहे. आता बऱ्यापैकी झाडं सुकायला लागलेली आहेत.
हो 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 हो
आपण साईज बिल्डर सोडलंय, पोटॅशियम सोनाट सोडलेलं आहे, जेणेकरून आता पोटॅश मोठ्या प्रमाणात अपटेक केला जाईल साईज बिल्डरमुळे.
हो हो हो.
आणि आता ह्याच्यानंतर एक साधारण साईज बिल्डर सोडून तुम्ही किती दिवस झालं?
साईज बिल्डर सोडून आता 2 दिवस झालेले आहेत.
बरोबर, अजून एक 5-6 दिवस तुम्ही ठेवणार, जेणेकरून तुमचा बटाट्याची रेग्युलर जी साईज आहे ती मोठी होऊन.
थांबणार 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 होणार होणार होणार.
आता आपण जरा पाहूया बटाट्याची जी रेग्युलर साईज जी आहे ती कशी झालेली आहे.
हे बघा संख्या, एक डाळा, एका डाळ्याला एका दोन
चांगली साईज झालेली आहे. आता म्हणजे आपण जर बघितलं तर इथल्या वडगाव गावाजवळील बराचसा एक कमीत कमी आपण एक वडगावमध्ये मिटिंग घेतली होती, त्याला एक 28 एक शेतकरी आलो होतं.
आलो आलो.
त्या मिटिंगला आपण सांगितल्याप्रमाणे जसं शेतकऱ्यांची आपण व्हिजिट मारल्या, एक 143 ते 142 प्लॉट आपण वडगावमधले व्हिजिट मारल्या बटाट्याच्या, बटाटा म्हणा आलं म्हणा, आणि जेणेकरून त्यांचा फायदा पण आता झालेला आहे.
बरोबर आहे.
बरेचसे प्लॉट आता निघण्याच्या ह्याच्यात आहेत, त्यांनी पण बरेचसं 59 म्हणा के ड्रीप वापरलेलं आहे. एक कमीत कमी जरी म्हटलं तरी 100 एकरावर 59 के ड्रीप म्हणा, शुगर बन म्हणा, साईज बिल्डर वापरलं गेलेलं आहे. तर म्हणजे तुम्हाला एसव्हीचं जे तंत्रज्ञान आहे ते कसं वाटलं?
खूप छान आहे आणि त्याचा रिझल्ट पण चांगला आहे. मी जवळपास आता शेतीत जवळजवळ मला एक 10 वर्ष झाली मी शेती करतोय, पण पहिल्यापेक्षाच उत्पन्न आता ह्या 2 वर्षात मी बटाट्याला हे तुमचे जे एसव्हि कंपनीचे प्रोडक्शन आहे हे सगळं मी एसव्हि कंपनीचे प्रोडक्शन वापरतो. मला ऊसात पण गेल्या वर्षी चांगला फायदा झाला. माझा ऊस होता 1 एकर 40 गुंठ्याची म्हणजे आपल्या लागण होती, सुरूची लागण होती. मग आपल्याला गुंठ्याला 1 टन आणि वर थोडं म्हणजे 1200 किलो एका गुंठ्याला 1200 किलो वर आपल्याला पडलेला आहे.
बरोबर. आणि ती पण आपण कमी कमी खर्चामध्ये कसं उत्पन्न वाढवतोय आणि
हो, कमी खर्चामध्ये जास्त. हो, फक्त आपण एसव्ही फॉलो केलेलं, बाकी काय केलं.
बरोबर त्याच्यामध्ये आपण जेवढं जमल तेवढं कमी बजेटमध्ये म्हणजे कुठल्याही पिकात आपण मार्गदर्शन करत आहे. आता जरी आपण बघितलं तरी बटाटा म्हणा, आलं म्हणा, बाकीच्या पण क्षेत्रात आपण काम करतोय. प्रॉपरली फील्डवर जास्त फोकस आहे आपला.
हो,
आणि तुम्हाला रिझल्ट वगैरे जर बघायचं म्हटलं तरी आता तुम्ही मागच्या वर्षी वापरलं होतं उसाला, बटाट्याला पण आपण वापरलं होतं, त्याच्यामुळे तुम्ही आता ह्या वर्षी वापरलेलं आहे. बरोबर.
100%.
मग तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना, इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
मी एसव्हि कंपनीचं जे प्रोडक्शन आहे, एसव्हि कंपनीचं K59 असेल, के ड्रिप असेल किंवा शुगर पण असेल, हे वापरा. याच्यातून फायदा जास्त आहे आणि हे सेंद्रिय आहे, म्हणजे रासायनिक तुम्हाला कुठल्याही प्रकारचा धोका नाही त्याच्यापासून, जमिनीला धोका नाही, तुमच्या जमिनीचा पीएच वगैरे मेंटेन राहतो आणि प्रोडक्शन एक नंबर आहे.
बरोबर बरोबर आहे. जमिनीला धोका नाही.
मला तर गेल्या मी 2-3 वर्षापूर्वीपासून वापरतोय, मला त्याचा 100% फायदा आहे आणि 100% रिझल्ट आहे.
बरं. आता जर बघायला गेलं तर तुम्ही ही आपली जे प्रोडक्ट आहे ते कृषीधन ॲग्रो कृषी सावळीमधून आणता. बरं. तर आता तुम्ही बाकीच्या ही आपली इतर पिकं आहेत, ऊसाला पण आता आपण शुगर बन, साईज बिल्डर वगैरे सोडतोय. चालतं. आता तुमचा नंबर सांगा शेतकऱ्यांना, जेणेकरून बाकीच्या जरी शेतकऱ्यांना काय अडचण आली तर ते तुम्हाला कॉल करतील.
माझा नंबर आहे 7218305460.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.